जे आणि जे खानदानी आहेत ना, खास रक्त मराठीचं आहे ना, ते बोलतच नाही जातीच्या विरोधात. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी सुद्धा पाहिजे. म्हणलं द्या मग आमच्या सगळ्या सोयऱ्याला जिथं लग्न सोयरीक होते त्यांना सरसकट करा कायदा पारित. आमचं ईडब्ल्यू एस तुम्ही घात, ईडब्ल्यू एस पण द्या माघारी, आणि ओबीसीचं म्हणजे कुणबी आरक्षण हे आम्हाला पाहिजेच, ते राज्यापासून केंद्रापर्यंत. सर सकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र पाहिजे, ही पहिल्यापासूनची मागणी आजपर्यंत. पण मलाच मेळ लागा ना, कसं काय दिले? आम्ही नको म्हणतो आणि ते देतंय, आम्ही नको म्हणतो आणि ते तिसरंच देतंय. आम्ही मागतो आयुष्याचं आरक्षण, ते देतंय लाडकी बहीण. तू काही देऊ शकला नाही, शेवटी तुझं रक्त बेमानच झालं मराठ्याशी तुझ्या स्वार्थासाठी. त्यामुळे तू आरोपच करत राह, त्याच्यातच आयुष्य घाल सगळं.
नमस्कार, आपण आत्ता आहोत आंतरवाली सराटीमध्ये. आंतरवाली सराटीमध्ये जिथं मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू बनलेलं हे आंतरवाली सराटी आहे. आपण बघतोय हा तोच मांडव आहे ज्या मांडवामध्ये पंधरा महिन्यापूर्वी मराठा आरक्षणाच्या उपोषणासाठी बसलेल्या कार्यकर्त्यांवरती प्रचंड लाठीमार झाला होता. आंदोलनकर्त्यांना झालेल्या लाठीमारामध्ये महिला, लहान मुलं, वयोवृद्ध माणसांचं रक्त इथं सांडलेलं होतं आणि त्यानंतर मराठा आरक्षणाचा विषय राज्यभरामध्ये पेटला आणि राजकारणामध्ये हा विषय अशा टोकाला जाऊन पोहोचला की मराठा आरक्षणामुळं महाराष्ट्रामध्ये काय घडतं असं सगळ्यांना वाटत होतं. त्याच्यानंतर दोन निवडणुका झाल्या. लोकसभेलाही मनोज जरांगे पाटील फॅक्टर चालला वगैरे अशी चर्चा झाली आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे तसंच अजूनही भिजत पडलेला आहे. खरं म्हणजे आपण ज्या मांडवाखाली आहोत हा समाजकारणाचा मांडव आहे आणि आता सत्ताकारणामध्ये सत्तेचा मांडव बदललेला आहे. तर या बदललेल्या मांडवाचं आणि आता आंतरवाली सराटील मांडवातलं जे संघर्ष आहे तो या पुढील काळामध्ये गोरगरीब लोकांचे प्रश्न महाराष्ट्राचे सुटतील की नाही हा प्रश्न विचारत आहेत. या दोन मांडवांमधलं हे भांडण नाही, तर हे समाजातल्या गोरगरिबाला न्याय देण्यासाठीचं हा लढा आहे. मध्ये राजकारण होऊन गेलं, आता सत्तांतर झालेले. मनोज जरांगे पाटलांनी परत एकदा पंचवीस जानेवारीपासून मराठा आरक्षण मिळेपर्यंत आंदोलन करण्याचा निर्धार व्यक्त केलेला आहे आणि त्यांनी त्यांच्या आंदोलनाची दिशा पण जाहीर केली. पण या निमित्तानं आपण मनोज जरांगे पाटील यांना सुद्धा काही प्रश्न नक्कीच विचारायला पाहिजे, जे त्यांचे विरोधक सातत्याने महाराष्ट्रभर विचारत आहेत. एकतर सरकारने दहा टक्क्याचं आरक्षण सत्ता स्थापनेपूर्वी दिलं होतं. हा मी जो मांडवाचा उल्लेख केला त्याच मांडवामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवरायांच्या साक्षीने मी मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवील असं मराठा समाजाला जरांगे पाटलांच्या मार्फत आश्वासित केलेलं होतं. मराठा आरक्षणाचा हा तोच मांडव आहे ज्या मांडवामध्ये महाराष्ट्रातल्या राजकारणाचा असा एकही नेता नव्हता की जो या मांडवाखाली येऊन गेला आणि ज्यांनी मनोज जरांगे पाटलाला आणि मराठा समाजाला हे सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आता परत एकदा सत्तांतर झाल्यानंतर जे टीकेचे लक्ष होते देवेंद्र फडणवीस, ते यांच्या हातामध्ये सत्तेची सूत्र आहेत. मनोज जरांगे पाटलांनी त्यांच्यावर केलेली कडवट टीका महाराष्ट्राने बघितली आणि आता मुख्यमंत्री पदाची सूत्र त्यांच्या हातात आहे. मला जरांगे पाटलांना दोन तीन महत्त्वाचे प्रश्न आहेत जे महाराष्ट्राला पडलेले आहेत.
की आता आरक्षणाचा प्रश्न आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा असं तुमच्यावर एक डायरेक्ट आरोप होतो की तुम्हाला आरक्षणाच्या प्रश्नाचा अभ्यासच नाही, तुम्हाला काहीच कळत नाही आरक्षणातलं, असं थेट आरोप करतायत. कारण हे सगळे सोयऱ्याचा कायदा वगैरे हे कायद्यात बसत नाही आणि असं आरक्षण मनोज जरांगे पाटील मागतायत, त्यामुळे सत्तांतर झालं तरी ते आरक्षण द्यायचं कसं, असा प्रश्न तुमचे विरोधक विचारतात, तुम्ही काय उत्तर देणार?
नाही नाही, आता सर शेवटी <clears throat> आरोप करणाऱ्याचा त्याचा त्याचा धंदा आहे, पैसे काढण्याचा, पैसे कमावण्याचा. तर त्या धंद्याला काय करू शकतो मी? कोणी काय म्हणावं आणि कोणी काय नाही म्हणावं. आता ते हुशार बुद्धीचे आहेत, हा मग त्यांचं खरं आहे, ते मला काही कळत नाही आणि खरंच मला काही कळतच नाही. त्याला लई कळतंय, उभ्या आयुष्यात काही जातीला काही देऊ शकला नाही. ते कोणी मला माहीत नाही, परंतु तो कोणीही असो मला त्या देणं घेणं नाही. शेवटी जर तू हुशार आहे असं तो म्हणणं आहे, तर मग मराठ्यांना काही मिळून दिलंच नाही आत्तापर्यंत. मी मला काहीच कळत नाही तरी मी फुल ना फुलाची पाकळी या समाजाला मिळून देऊ शकतो. तू काहीच देऊ शकला नाही. शेवटी तुझं रक्त बेमानच झालं मराठ्यांशी तुझ्या स्वार्थासाठी. त्यामुळे तू आरोपच करत राह, त्याच्यातच आयुष्य घाल सगळं. आरोप टीका करण्यात, आपलेच मराठी आपल्याच विरोधात बोलण्यात, याच्यातच आयुष्य कडील घाला तुम्ही. आणि फक्त खा, तेवढ्यासाठीच जागा, तेवढ्यासाठी जागा तुम्ही फक्त, बस तुमचं आयुष्यच तेवढे. लोकांवर टीका करणं, पोट भरीणं आणि कुटुंब सांभाळणं एवढंच करा तुम्ही. आयुष्यभर टीकेतच आयुष्य बर्बाद करून टाका रे नालायकांनो.
आता सध्या जे सरकार स्थापन झालेलं आहे, हे दहा टक्के जे आरक्षण दिलेलं आहे त्याच्या पलीकडे जाऊन ते काही निर्णय वेगळा घेतील असं आपल्याला आशा आहे का? म्हणजे तुम्ही जी मागणी करतायत सगळे सोयऱ्याचा कायदा आणि सरसकट कुणबी प्रमाणपत्र, त्याच्यावर तुम्ही अजूनही ठाम आहेत का? आणि ते कायद्याच्या चौकटीमध्ये बसवण्यासाठी काय करायला पाहिजे?
सरसकट कुणबी प्रमाणपत्र, गॅजेट आहेत, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी आहे, ते कायद्यात बसविलंय चौकटीत, तेव्हाच तर त्यांनी अधिसूचना काढली सरकारनं. ते कोण हुशार आहे तू अभ्यासच कर म्हणा, आणि नको लोकांना धडे शिकू. तो बघ तिकडे उद्योग, पोरं संभळे होतोय कर ते मोठे लोकांचे मुटके मोडून सरकारचे पक्षाचे चाट्यो पाय कव्हर बी आणखीन तू तो होत चालून दे. तो आज लोकाला धडे शिकू नको, आम्ही शांत आहेत म्हणून आमचा संयम बी बघू नको. तू किती शान आहे आम्हाला माहीत बी आहे. आम्ही आम्हाला तुझ्यापेक्षा पाचपट बोलता येतं, तुमच्यापेक्षा जहरी शब्द आमच्याजवळ बी आहेत. त्यामुळे तो आहे भानगडीत तूर आहे, तो पैसे काढायच्या कामाचे.
ते असे तुम्ही जे उल्लेख करतायत तुम्ही तुम्ही तू तू त्यांचं नाव का घेत नाही तुम्ही?
मला काय माहीत कोण आहे, तुम्ही विचारलं म्हणून मी सांगतो, मग मी बी अंदाजे सांगायलो त्याला. तेव्हा मला नावच माहीत नाही, त्याचं नाव माहीत असलं तर ते काय करणार आहे असलं तरी कोणी. ते जे ते प्रश्न आहेत मलाच माहीत नाही ते कोणी. पण हे जे पैदाशी आहेत ना, हे स्वतःचे पक्ष आणि नेत्याला बाप म्हणणारेचे. हे जर जातीला बाप म्हणले असते हे रक्त मराठ्यांचं आहे. हे जर मराठ्यावर पलटीलं नसतं तर मराठ्याचं कल्याण झालं असतं. हे असले असते जे जे आणि जे खानदानी आहेत ना, खास रक्त मराठ्याचं आहे ना, ते बोलतच नाही जातीच्या विरोधात. हा, त्यांचे जे काही नाही सन्न करायचं त्यांना ते करीत नाहीत, खुशाल घरी झोपत आहेत, पण बोलत तरी नाहीत, म्हणजे अडथळा तरी नाहीत. हे अडथळा आहे, हे बुजगाने उभा केलेला अडथळा. आणि मी नाही मोजित त्यांना, जाऊ दे यांचं, मी मोजित नाही. माझ्या जातीला काय मिळालंय, काय मिळवून द्यायचं हे मला पक्का माहिती आहे. कसं चौकटीत बसतंय हे सरकारला माहिती आहे, समाजालाही माहिती आहे. आम्ही मिळून दिलंय काही ना काहीतरी आणि पुढेही मिळून देणार आहे. टेन्शन घ्यायची गरज नाही. तू तुला झोप म्हणा, कोणी ते आरोप करणार.
पंचवीस तारखेपासून जे आंदोलन आपण करतो त्याच्यामध्ये आपले म्हणजे आता सगळ्या मागण्या तर माहिती आहे, पण तरी पण आता एक अल्टिमेटम काय काय असेल देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला की काय पाहिजे आपल्याला आता शेवटी, म्हणजे जे आता राहिलेलं आहे ते दहा टक्क्याचं आरक्षण उडवा असं, म्हणजे नेमकं आपल्याला आता कसं पाहिजे, म्हणजे आरक्षणाचं चित्र मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाचं आरक्षण काय काय आपल्याला मागण्या म्हणजे एकदम सांग.
या राज्यातला मराठा समाज हा शेतकरी म्हणजे कुणबी. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र पाहिजे, ही पहिल्यापासूनची मागणी आजपर्यंत. तीनही गॅजेट लागू पाहिजे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी सुद्धा पाहिजे.
हैदराबाद गॅजेट
तीन गॅजेट म्हणल्यावर हैदराबाद आलं, सातारा संस्थान आलं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं पण आलं, तीनही गॅजेट. ते त्यांचे पाठ झालेत म्हणून मी तीन घेतो. ज्याला माहीतच नाही मग त्याला नाव सांगायला लागतं. आता पंधरा महिने झाले त्यांचे पाठच झाले.
बरोबर, हां हां.
एखादी परीक्षा घेतली तर सरकार त्याच्यातच पास होईल, इतक्या त्यांच्या पाठ झाल्यात मागण्या. त्यामुळे हे ज्या सगळ्या मागण्या आहेत, दोन हजार चारचा जे आर ए त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आणि मराठा एक आहे, तोही अध्यादेश काढा, हे सगळं कायद्यात बसणार आहे. पोट जाती उपजाती म्हणून मराठा ही आरक्षणात जातोय, त्यांना करायचं नव्हतं. आता आता मराठीने त्यांना ठेप्याला आणलं, कारण हे सगळे आंदोलन करणारे जे होते कोण मला नाव ठेवणारे, हे त्यांचेच पित्तू होते. यांना समाजाशी देणं घेणं नसायचं, पण सरकारशी देणं घेणं असायचं. त्यामुळे सगळ्या मागण्या मान्य करून घेणार आहेत. मराठी ताकदीनं पंचवीस जानेवारीला येणार आहेत. टेन्शन घ्यायची गरज नाही, कोणी अडचणीत यायची गरज नाही. कायद्यात बसतंय, टिकतंय सुद्धा. आणि मागण्यावरती आम्ही आमच्याच ठाम आहेत, आहे त्याच्यावरच ठाम आहे. आणि आठ नऊ मागण्या सरकारकडे आहेत.
तर कसं आता कायद्याची चौकटीमध्ये बसत नाही अशी एक भाषा सातत्याने होती आहे, आणि दुसऱ्या बाजूला त्याचा आधार घेऊन ते दहा टक्क्याचं आरक्षण सरकारने दिलेलं आहे, तर ते तर आता ते माघार घेणार नाहीत ते. तर त्या दहा टक्क्याच्या आरक्षणाविषयी तुम्हाला भूमिका स्पष्ट करावं लागेल की आपल्याला ते घ्यायचं की नाही घ्यायचं.
आमची आमची भूमिका आमची भूमिका स्पष्ट आहे.
आता ते ते सरकारने दिलेलं आहे ना.
त्यावेळेस सुद्धा आम्ही ते मागितलेलं नाही, तरी तुम्ही ते आमच्यावर लादलं. आमचं ईडब्ल्यू एस तुम्ही घातलं, ईडब्ल्यू एस पण द्या माघारी. आणि ओबीसीचं म्हणजे कुणबी आरक्षण हे आम्हाला पाहिजेच, ते राज्यापासून केंद्रापर्यंत. आणि एसीबीसीचं फक्त राज्यापुरतं आहे. ते ठुई नको ठुई आम्हाला देणं घेणं नाही, आम्हाला मात्र सरसकट दे. आणि ईडब्ल्यू सुद्धा माघारी आणा. एक ऑप्शन कुठलाही विद्यार्थी स्वीकार. आमचं आम्हाला अगोदर पाहिजे की राज्यातल्या मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाण, हैदराबादच्या गॅजेटसह तीनही गॅजेट लागू करायचे. ते ठुई नको ठेवू, आम्हाला राज्यापासून केंद्रापर्यंत आमचा हक्क आरक्षण पाहिजे, याच्यावर आम्ही ठाम आहेत.
याच्यामध्ये एक महत्त्वाचा विषय आहे, आपण ती सगळे सोयऱ्याची मागणी इथं आंदोलन सुरू असताना पुढे आलेली होती, ती चर्चा करताना ते सरकारकडनं तुम्हाला असं सांगितलं होतं की आम्ही सगळे सोयरे करून हा कुणबी प्रमाणपत्राचा विषय सोडतो, की आपण स्वतःहून मागणी केली होती? त्याच्यात कन्फ्युजन त्याच्यामध्ये असं आहे की मनोज जरांगे पाटील कुठल्याही पद्धतीचं वाचन न करता डायरेक्ट म्हणतात की सगळे सोयऱ्याचा कायदा करा. सरकारच्या वतीने तुम्हाला आधी सांगितलं होतं का कुणब्यांचं प्रमाणपत्राचे पुरावे सापडत नाही अनेक मराठ्यांचे, तर त्यांना तुम्ही सगळे सोयऱ्यात बसवणार असं सरकारने तुम्हाला सांगितलं होतं का तुम्ही मागणी केली होती?
अरे वाचन करणाऱ्या बोच्याने तरी काय केलं रे आता बोत? वाचन करणारे वाचन करणारे काय केलं आता बोत? तुंबड्या भरून घेतल्या, घरं भरून घेतले. वाचन करणारे म्हणतात वाचन करणारे काय याच्यावर वाचन करणारे तुम्ही? कशाला तोंडातून उकलायला लाविता? झोपा गपची, नसन जातीचं कल्याण करता येत. अरे सरसकट मागणी होती ती आजही आहे.
हम्म.
त्यांचं म्हणणं होतं त्यावेळेस. आता इथं मीडिया होता राव, जाहीर झालेलं आहे.
हो ना, हो ना, आम्ही होतो आम्ही होतो म्हणून आम्ही आम्ही होतो त्याच्यामुळे मला असं विचारायचं, हा सगळे सोयऱ्याच्या कायद्याची मागणी तुम्ही केली होती का सरकारने तुम्हाला सांगितलं होतं?
काय काय तो म्हणा तो काय म्हणली त्यावेळेस, अहो त्यावेळेस ते आले, त्यांचं म्हणणं असं होतं की सरसकटला त्यांचं लय पोट दुखत आहे, पर्याय काढू आपण काहीतरी दुसरा.
हा हम्म.
इथं मीडियात जाहीर झालेलं आहे, गिरीश महाजन होते स्वतः त्याला त्या बैठकीला, आणि इथं ओपन मग याच्यावर होती.
हा
म्हणलं आता पर्याय काय हो, सरसकट तर पाहिजे आम्हाला, पर्याय काय दुसरा? म्हणलं द्या मग आमच्या सगळ्या सोयऱ्याला तिथं लग्न सोयरीक होते त्यांना सरसकट करा कायदा पारित.
हम्म. हम्म.
त्यो त्याला पोट दुखतंय ना त्यांचं सरसकटला. आणि म्हणले मग हे असं बी सरसकटच होतंय. म्हणलं मग मी काय करू त्याला,
बरोबर.
असं सरसकट द्या तसं द्या. तरी मी चार शब्द घेतलेले, जे कोण वाचक म्हणता ना तुम्ही ते ते लोकांच्या पुस्तकं चोरून आणलेलं दलिंदर सगळ्या दुनियाचं, त्याला त्याला सांगतो की इथं चार शब्द आहेत सगळ्या सोयऱ्यांचा पण आहे.
हम्म. हा हा हा.
मागेल त्या मराठा समाजाला सुद्धा कुणबी प्रमाणपत्र द्यायचं त्या नोंदीच्या आधारावर, मागेल त्या राज्याअंतर्गत मराठी मागतील त्याला द्यायचे, मग तरी सरसकटच होतंय. नुसता सगळ्या सोयऱ्या शब्द नाहीये, मागेल त्या मराठा समाजात सुद्धा कुणबी प्रमाणपत्र द्यायचं ह्यो सुद्धा शब्द आहे. काढा त्या लाईव्ह डबल सगळे सोयरे असे चार शब्द.
हम्म. पण असं कोण सरकारच्या सरकारने ते ॲग्री केलं होतं ना तुम्ही जेव्हा वाशीपर्यंत?
अरे जे हा म्हणले नाही तर जेच होते सगळे मंत्रिमंडळाचे सात आठ दहा मंत्री आलेले होते, इथलाच विषय येतो. चार शब्द ठरलेले आहेत सगळे सोयऱ्यांचा सुद्धा, सरसकट सुद्धा, आणि मागेल त्या मराठा समाजाला सुद्धा कुणबी प्रमाणपत्र द्यायचं महाराष्ट्रातल्या, मागेल त्या द्या सगळे सोयऱ्या सोडून म्हणा त्या अभ्यासक कोण आहे त्याला नोंद निघाली, मागेल त्याला म्हणल्यावर सरसकटच झालं ना.
नाही, आता पत्रकार म्हणून आम्हाला एक असा प्रश्न पडला की आम्ही आंदोलन जोडून पाहिलेलं आहे की तुम्ही सगळं मागण्या इकडे करत असताना इथं सगळ्यांना असं सांगितलं होतं तुम्हाला की आम्ही सगळे सोयऱ्याचा कायदा करणार आहे, अमुक करणार आहे, मग त्याच्यानंतर ते दहा टक्क्याचं आरक्षण कसं काय आलं? मला तो प्रश्न पडला की तुम्हाला ते दहा टक्क्याचं तर इथे चर्चाच झाली नव्हती.
आता तुम्हाला कसा पडला मला नाही पण मलाच मेळ लागा ना, कसं काय दिलंय? आम्ही नको म्हणतो आणि ते देतय, आम्ही नको म्हणतो आणि ते तिसरंच देतय. आम्ही मागतो आयुष्याचं आरक्षण ते देतंय लाडकी बाई. आता काय करू आम्ही त्याला? आम्ही मागतो त्याला कायमचं हॉस्टेल, ते ते दुसराच आनंदाचा शिरा देते दिवाळीची दिवशी. आता काय करावं आम्ही त्याला? आम्ही एक मागितलं की ते तिसरंच देतंय. दहा टक्के मागितलंच नाही, ईडब्ल्यूच घातलं त्यांनी खपक्यास.
आणि आमचं ढकलून दिलं.
त्या आंदोलनामुळे ईडब्ल्यू एस गेला असं आता
हा, आणि ते दिलं त्यांनी एसीबीसी घातलं ते. आणि म्हणतो ना ती दे ना मग आता ईडब्ल्यू एस बी राहू दे, एसीबीसी राहू दे, आणि सरसकट मराठ्याला कोण बी प्रमाणपत्र बी दे. तीन तर घेता येत नाहीत. विद्यार्थी कोणचा एक ऑप्शन स्वीकारते तिन्हीपैकी, विषय स्टॉप होतोय. पण आता नाही सोडित मी त्यांना, बस झाले त्यांच्या नाटकात.
नाही. आता याच्यामध्ये सगळं जे राजकारण झालं यामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती ते झालं मराठा विरुद्ध ओबीसी, हे काही आता लपून राहिलेलं नाही. ओबीसीला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देऊ आणि ते पन्नास टक्केच्या आत पण देऊ आणि सगळे सोयऱ्याचा कायदा पण आपण करू असं आपल्याला सांगितलेलं आहे का?
आता मग आधी सूचना कशाला काढली सांगा.
नाही, हे मी अगदी लहान मुलासारखा प्रश्न वाटेल हा लोकांना, पण याच्यावरच सगळं आंदोलन चालून लोकांचा पैसा, वेळ आणि मनोज जरांगेंच्या मागे जी आजही आजही जी कोट्यवधी लोकांची जी गर्दी आहे.
लोकाला सगळं कळतंय. तुम्ही फक्त एक ऐका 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 ऐका, तुम्ही एकच मिनिट ऐका. मी कधी रोखीत नाही बोलताना, कधीच नाही, कधीच नाही, नाही कधीच नाही, नाही नाही तरी पण मला सवयच नाही ती.
नाही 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 ठीक आहे, ठीक तुमचा नाही, आपला मुद्दा महत्वाचा आहे माझ्यापेक्षा.
मी पूर्ण प्रश्न ऐकून घेतो आणि नंतर बोलतो, कधी डिस्टर्ब करत नाही. सगळे ते काय विषय होता तुमचा?
सगळे सोयऱ्याची जी मागणी होती ती आणि हे दहा टक्क्याचं जे आरक्षण दिलेलं आहे त्यांनी ते आपण मागितलेलं नव्हतं, तर त्याच्या बाबतीमध्ये आता हे न मागितलेली गोष्ट भेटलेली तुम्हाला. आणि इथं जी चर्चा होती मांडवामध्ये की आपण सगळे सोयऱ्याचा कायदा करणार, कुणबीचं प्रमाणपत्र आपण घेणार सरसकट, त्याचं इथं आश्वासित केलेलं आहे की ह्या मागण्या आपण मान्य करू, त्याच्यानंतर उपोषण सुटले दरवेळेस, पण प्रत्यक्षात तिथं तो निर्णय झालेला नाही. आता जेव्हा परत एकदा नवीन सरकार आलेले तर आपल्याला नवीन नवीन काय
तुम्ही असं म्हणले होते की तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे का, असं म्हणले होते तुम्ही सगळ्या सोयऱ्याचं.
हा मग हा
मला सांगा, मला जर आश्वासन द्यायचं त्यांनी नाही किंवा माझ्या समाजाला दिलेलं नाही असं ग्राह्य धरा, अधिसूचना सगळ्या सोयऱ्याची काढली असती का? दोन हजार बाराच्या कायद्यात त्यांनी बदल केला असता का? बदल करण्यासाठीच अधिसूचना काढली. अधिसूचना काढल्याशिवाय कायद्यात बदल होत नाही.
हा आता आपल्याला हाच मुद्दा आहे. आता मी तुम्हाला डिस्टर्ब करतो प्लीज. आता हाच मुद्दा आहे की त्यांनी तुम्हाला आश्वासन दिलं, लेखी दिलेलं आहे, ते अधिसूचना काढली याचा अर्थ रिटर्न मध्ये आलं ना, ते अधिसूचना काढली म्हणता ना सगळे सोयऱ्याचं, तर मग दहा टक्क्याचं आरक्षण आलं कसं?
अहो लेखी द्यायची गरजच काय त्यांनी? अधिसूचनाच काढली ना, आता फक्त अंमलबजावणी करायची त्याची.
हो ना, मग म्हणून म्हणूनच
लेखी काय म्हणतो माणूस? तुम्ही म्हणले होते सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढून फसवणूक केली, काढलीच नाही. अधिसूचना काढली, त्याच्यावर हरकती पण मागितल्या.
हम्म
आता फक्त अंमलबजावणी करायचं राहील, फक्त अंमलबजावणी करायचं राहील. त्यांनी जर त्यांना ते करायचंच नसतं, दोन हजार बाराच्या कायद्यानं ओबीसीला आरक्षण दिलेलं आहे, मराठ्यांना ओबीसीत द्यायचं, सगळे सोयऱ्याचं पन्नास टक्क्याच्या आत द्यायचं, सत्तावीस टक्के आरक्षणात द्यायचं, एकोणीस टक्के आरक्षणात द्यायचं.
हम्म
म्हणून तर अधिसूचना काढली ना त्यांनी. दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्तीच त्याच्यामुळे केली. आणि दोन हजार बाराच्या कायद्याला दोन हजार चोवीसचा कायदा असे म्हणावे असं सगळ्यात खाली ओळ लिहून ठेवली त्यांनी.
बरोबर
म्हणजे जसा सदुसष्टच्या कायद्यानं दोन हजारचा कायदा दुरुस्त केलाय. दोन हजारचा कायद्यानं दोन हजार एकचा कायदा पुन्हा दुरुस्त केला, म्हणजे दोन हजार एकचा बनला आणि पुन्हा बाराला आरक्षण द्यायचं होतं काही जातींना, म्हणून दोन हजार एकचा कायदा दुरुस्त करून दोन हजार बाराचा बनविलाय. आता बाराच्या नंतर चोवीसला आणखीन काही जाती ओबीसी आरक्षणात घालायच्यात, म्हणून दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त केलाय दोन हजार चोवीसला, म्हणून ती अधिसूचना आहे मराठी सगेसोयरे आरक्षणात घालण्यासाठी.
बरोबर. आता पंचवीस तारखेपासूनचं जे आंदोलन आहे तर हे या सगळ्या मागण्यांसाठी की हे जे सगळे प्रक्रिया पूर्ण झालेली आहे सरकारची, त्याच्यावर तुम्ही फक्त स्टॅम्प मारा आणि ते पूर्णत्व करा प्रतिक्रिया प्रक्रिया याच्यासाठी तुमचं आंदोलन आहे असा त्याचा अर्थ होतो.
आता त्यांना अंमलबजावणीच त्यांना करावी लागणार हा पंचवीस तारखेपर्यंत. त्याच्यामुळं आंदोलन पंचवीसला अमरण उपोषण उभं राहणार आहे, हटणार नाही.
काय काय दिशा असेल आंदोलन?
अमरण उपोषण पुरं राज्य एकत्र येणार
आंतरवाली सराटीतच.
आंतरवाली सराटी पंचवीस जानेवारी, चोवीस जानेवारीलाच लॉक होणार सगळं.
आता सध्या एक शेवटचे दोन तीन प्रश्न आहे की सत्तांतर झालं सगळं, तुम्ही राजकारण खरं म्हणजे राजकारण तुमचं पिंडच नाही, तुम्ही समाजकारणातले हे आहात, पण हे सगळं राजकारण तुम्ही या निमित्तानं जवळून पाहिलं, असं वाटलं होतं का असं निकाल लागेल महाराष्ट्रामध्ये? एक आता हे आंदोलक म्हणून सोडून द्या एक असं
आता नाही नाही असं नसतं बोलता येत मीडियात बोलताना.
नाही नाही असं विचार म्हणजे असा निकाल अपेक्षित
नाही नाही आपण मैदानातच नाही, त्याच्यामुळं आपण स्पष्टीकरण करूच शकत नाही. आपण मैदानात असतो तर ठीक होतं. आपण मराठा समाज कोणा दावणीला बांधला नाही, सरळ सांगितलं ज्याचं करायचं त्याला करा. मराठा समाज मोकळा सोडला ना, आता विश्लेषण करून काय उपयोग आहे मग? असं होईल ना की ते ते उलटच होईल मग.
नाही नाही तुमची राजकीय भूमिका नाही आहे असं तुम्ही जाहीर केलेलं आहे याच्या आधी. मी त्याच्यामुळे राजकारणाचा प्रश्नच नाही, मी एक आंदोलक म्हणून तुम्ही जेव्हा राजकारण जवळून बघितलं तर एक प्रश्न असतो की बाबा जसं लोकांची काही मतं असतात एखाद्या निकालाविषयी, तसं मी तुम्हाला एक आंदोलक म्हणून आणि मनोज जरांगे हे फार जवळ होते राजकारणाच्या, म्हणजे प्रत्येकाला अपेक्षा होती, तुमच्याकडे मुलाखती झालेल्या आहेत राजकारणाच्या, बरेच लोकांना असं वाटत होतं की आपण मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर निवडणुकीमध्ये जाऊन निवडणूक लढवावी, म्हणून प्रश्न विचारलाय मी तुम्हाला.
नाही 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 मी तर कुठं काय म्हणतोय, पण ज्या क्षेत्रात नव्हतोच आपण ते आता झालेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर नकोच भाष्य करायला.
त्याच्यात माझा असं राजकीय प्रश्नच नाही मुळामध्ये तो.
समाज मोकळा सोडला, समाजाने ज्याला निवडून दे त्याला दिले, ज्याला पाडाय त्याला पाडले. आपण समाज कोणा दावणीला बांधला नाही आणि आपण मैदानात नव्हतो. मग कुणी आला काय दुःख नाही, पडला तरी दुःख नाही, आम्हाला काही सोयरसुतक नाही आणि आमचा काय राजकारण धंदा नाही. आम्ही आलो होतो आरक्षणासाठी एकत्र, राजकारणासाठी नाही. मग आम्हाला ती मिळून द्यायचं आणि समाजाचे लेकरं मोठे करायचे, ही आमचा पण आहे. मग राजकारणात सध्या तरी आम्ही काहीच बोलणार नाही, आधी आरक्षण घ्याऊ द्या, मग पुढं बघू.
हे जे सरकार आता नवीन स्थापन झालेले आहे, मागचे जे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे यांनी कुणबी प्रमाणपत्र देण्यापासून काही प्रक्रियेमध्ये एक आघाडी घेतली होती असं म्हटलं जाते आंदोलकांच्या बाबतीमध्ये. तर हे सगळे निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर असं कुणी उपमुख्यमंत्र्यापैकी किंवा सरकारच्या वतीने तुमच्याशी कोणी संपर्क साधला का आतापर्यंत, किंवा आता आंदोलन करू नका पंचवीस तारखेचा आम्ही?
नाही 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 आता केले जाता डिक्लेअर, आताच कसं फोन येतात आता, ते आता आरडत असते ना, टेबल वाचित असन कोणी, काही असन कोणी, काही टाइमपास अधिवेशनात सुरू असन त्यांचं. आता आम्ही घोषणाच आत्ता केली.
धन्यवाद. तर मनोज जरांगे पाटील यांनी अत्यंत स्पष्ट केलं की अ, जी कायदेशीर प्रक्रिया आधीच्या सरकारने अ, म, अ, पूर्णत्वास नेण्याच्या दिशेने पावलं उचललेली आहे, त्याच्यावर फक्त शिक्कामोर्तब करा असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं आता ए- एका आगामी काळामध्ये सरकार या सगळ्या कायद्याची अंमलबजावणी कसं करतं, ग- तीन गॅजेट लागू होतात का आणि दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, त्या बाबतीत सरकार काय भूमिका घेतं याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे.